DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त घनसावंगी पोलीस स्टेशन अंतर्गत रन फॉर युनिटी कार्यक्रमाचे आयोजन घनसावंगी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केतन राठोड यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सुतगिरणी चौक ते घनसावंगी पोलीस स्टेशन येथे समारोह करण्यात आला. त्यावेळी कोब्रा व कर्तव्य अकॅडमीचे विद्यार्थी रनर प्रथम शुभम साबळे वडी रामसगाव तर तृतीय संभाजी शिंदे यांनी तर तृतीय क्रमांक दत्ता बाबासाहेब गोशरे यांनी मिळवला. यावेळी महापोलीस मित्र संघाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.